श्री बाळूमामा प्रसन्न. एकनिष्ठ भक्तांच्या संपूर्ण जीवनाची जबाबदारी जणू बामा आपल्या शिरावरच घेत असत. बाळूमामांच्या भक्ता नाही संसाराची चिंता. अनेक भक्तांची अशी उदाहरणे आहेत. मल्हापूरच्या लक्ष्मण वडरची हकीकत सुद्धा लक्षवेधीच आहे. एक विशेष नमुनाच आहे. लक्ष्मण बाळूमामांच्या बकऱ्यात सेवेत होता. त्याच काळी त्याचे लग्न गावाकडे ठरले. मामांनी लग्न समारंभासाठी जरूर ती रक्कम दिली. लग्नानंतर एक वर्षभर लक्ष्मणाने मामांची सेवा केली. त्याची पत्नी वयात आल्यानंतर तो मल्हापूरला निघून गेला. त्याचा प्रपंच चालू झाला. गावाकडे निघताना मामांनी अनुज्ञा केली. अनुज्ञा घेऊन नमस्कार करून लक्ष्मण मामांना म्हणाले, लेका तू निघाला आहेस तर खरं, एक वर्षांनी तुझी बायको पळून जाईल बघ. लक्ष्मण अवाक होऊन म्हणाला. लक्ष्मण प्रपंच मोहित नव्हता. त्याचे मन मामांच्या चरणी पूर्णपणे सतत असे. तो तत्काळ मामांना म्हणाला, मामा बायको गेली तर जाऊ दे, माझा देव बाबा, त्याची बकरी आहेत, आम्हाला तेथेच सुखरूप आहेत, कर्तव्य म्हणून आम्हाला जाऊ दे, जावं लागेल. लक्ष्मण गावी गेला. सुमारे वर्षानंतर पत्नी वारली. तो परत मामांच्या कामावर बकऱ्यात आला. 2 आठवड्यांनी मामांनी त्याला जवळ बोलावून गूढ आणि सांकेतिक भाषेत म्हटले, तुला 3 महिन्यांनी 4 भाकरी देतो, 6 मुले देतो, 3 मुली देतो, नंतर 10 वर्षांनी बकरी देतो, त्यातील 5 बकरी तरी कायम राख. मामांनी त्याला गावी परत पाठवून दिले. त्याचे दुसऱ्या वेळी लग्न झाले. पत्नीच्या घरी 9 एकरी जमीन त्याला मिळाली. पुढे त्याने 7 एकर जमीन खरेदी केली. त्याप्रमाणे 16 एकर जमिनीचा तो मालक झाला. कर्नाटकात 4 एकर जमिनीला एक कुरी जमीन असे म्हणतात. एका शेतकऱ्याला निर्वाहासाठी निदान एवढी तरी जमीन हवी असे समजले जाते. तेवढ्या जमिनीला भाकरीची व्यवस्था समजतात. मामांच्या 4 भाकरी या शब्दाचा स्पष्टार्थ लक्ष्मणांना सारी उलगडून समजला. काही वर्षे गेली. त्याला एकूण 6 मुले झाली, 3 मुली झाल्या. गावी परतल्यानंतर 10 वर्षांनी त्याला मामांनी आपल्याला पोटचा सुपुत्र म्हणून 10 बकरी जणू प्रसाद म्हणून दिली. 1993च्या सुमारास तो 100 बकऱ्यांचा कळपाचा मालक झाला.
दरम्यान लक्ष्मणाच्या जीवनातील एक महाकठीण प्रसंगी मामांच्या कृपेने आलेला प्रत्यक्ष विशेष आहे. 1982 साली होती. त्यावेळी बकरी 80 होती. त्याचे दोन मुलगे सिद्धाप्पा व यल्लाप्पा मल्लापूर जवळील शिवारात बकरी चारत होती. त्या दिवशी अश्विन पौर्णिमे होती. आकाश ढगाळ होते. हवेत उष्मा फार होती. नंतर गडगडू लागले, विजा चमकू लागल्या. धनगर हवामानातील कधीच डरत नसतात. त्याचे शरीर वज्रासारखे काटक असतात, मने पोलादी असतात. विविध ऋतू, बदलते तापमान, गैरसोयी, कष्ट, हाल अपेष्टा, आनंद आणि अनंत त्रास याची त्या धनगरांना पर्वा नसते. सामान्य धनगर आत्मज्ञानी नसतो. त्यांना आत्मज्ञान शब्दही ठाऊक नसतो. म्हणून धनगरांना स्थितप्रज्ञ म्हणजेच अयोग्य ठरते. अन्यथा प्रत्यक्षात त्यांना स्थितप्रज्ञासारखेच अनाशक्तपणे वागावे लागते. त्याचा सहज स्वभाव तसा घडलेला असतो. सिद्धाप्पा आणि यल्लाप्पा आकाशातील निसर्गातील गंमत जम्मत पाहत होते. एवढ्यात अकस्मात निसर्गाने आपला प्रलयकारी आघात त्यांच्यावर केला. आकाश फाटल्यासारखे कडकडून ऐकून परिसरातील मामांनी कानात बोटे घातलीत. कानाचे पडदे फाटावीत असा कडकडाट आपले कान करून गेला. 50 बकरी जाग्यावरच अक्षरशः जळून गेलीत. वीज कडकडली. विजेमुळे 50 बकऱ्यांचा मृत्यू झाला. दोघे भाऊ कोसळलीत. भयानक विजेचा लोळ जमिनीवर येऊन आदळून गेला होता. कोणा एका अज्ञात देवी व्यक्तीने उठ रे यल्लाम्मा असे म्हणत एका मुलाला उठवले होते. ती व्यक्ती तत्काळ अदृश्य झाली होती. तथापि मामांचे वचन म्हणजे ब्रह्मवाक्यच. सिद्धाप्पाचे पोट व छाती किंचित हलत होती. तत्काळ उत्तम औषध उपचार आणि सौंदत्ती गावी नेऊन करण्यात आले. 4 दिवसांनी तो ठीक झाला. रामदुर्गचे तहसीलदार घटनास्थळी पंचनामास हजर होते. लक्ष्मणाची दोन मुले एवढ्या भयंकर विद्युत प्रवाहातून वाचलेली पाहून त्यांना तो मोठा आश्चर्याचा धक्काच वाटला. साधीभोळी, कष्टकरी आणि निरक्षर अशी मामांची भक्तमंडळी समाधी मंदिरात आल्यानंतर त्यांचे चेहरे परमोक्षाने फुललेले असतात. त्यामागे अशीही काही गोड पार्श्वभूमी असते.
श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. त्यामुळे बाळूमामांच्या भक्ता नाही करूस संसाराची चिंता. बाळूमामा हायच आपलं सगळं बघायला. तू फक्त मनापासून भक्ती करत जा, मी हाय बघतोय सगळं. तुझी चिंता मिटवायचं काम माझंच आहे बाळूमामा.